ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हसन मस्जिद परिसरातील रस्ता खराब झाल्याने नागरिकांना त्रास, जनसुराज्यचे सादिक पठाण यांचे रस्त्यासाठी प्रयत्न. सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या प्रभाग क्रमांक पाच मधील हसन मस्जिद परिसरातील शेख हॉल समोरील रस्ता अत्यंत खराब झाल्याने नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागत आहे. पावसाळा जवळ आल्याने परिस्थिती आणखी बिकट होण्याची शक्यता आहे. नागरिकांची ही अडचण लक्षात घेऊन जनसुराज्य शक्ती पक्षाचे मिरज शहराध्यक्ष सादिक पठाण यांनी संबंधित कामासाठी प्रयत्न सुरू केले आहेत.
या रस्त्याच्या डागडुजीसाठी प्रभाग पाचचे माजी नगरसेवक करण जामदार यांच्या माध्यमातून आमदार सुरेश खाडे यांच्या निधीतून सोळा लाख रुपये मंजूर करण्यात आले. सार्वजनिक बांधकाम विभागाने काम सुरू करण्याची तयारी दर्शवली होती. मात्र प्रभाग पाचचे माजी नगरसेवक संजय मेंढे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता गुळवे यांना काम थांबवण्यास भाग पाडण्याचा आरोप जनसुराज्य पक्षाने केला आहे. या हस्तक्षेपामुळे काम अचानक बंद झालं असून परिसरातील नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जातोय. जनसुराज्य पक्षाचे अध्यक्ष पठाण यांनी मतदारांना उद्देशून सांगितलं की काम करणारे नगरसेवक हवेत, अडथळे निर्माण करणारे नव्हे. अशा नगरसेवकांना घरी बसवण्याची वेळ आली आहे, असेही ते म्हणाले. नागरिकांनी विकासाच्या दृष्टीने विचार करून निर्णय घ्यावा, अशी विनंती त्यांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.
आम्ही सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या प्रभाग समिती क्रमांक चार निकृष्ट दर्जाचा वार्ड म्हणून नावाजला गेलेल्या वार्ड क्रमांक पाचमध्ये हसन मस्जिद शेख हॉलच्या समोर परिसरात उभे आहोत. त्यामागील कारण असं आहे की सदर रस्ता जे आम्ही सध्या रस्त्यावर उभे आहोत, सदर रस्ता मंजूर झालेला आहे. हा रस्त्यासाठी मान्य आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्याकडून प्रभागातील माजी नगरसेवक करण जामदार यांनी सोळा लाख रुपये निधी खर्चून सदर रस्ता मंजूर करून घेतला होता. परंतु प्रभागातील माजी नगरसेवक जे स्वतःला प्रभागाचे मालक समजून वावरतात, संजय बापू मेंढे यांनी सदर काम बंद पाडलेले आहे. त्यामागील कारण हे सांगितले आहे की सदर भागात ड्रेनेज लाईन होणार आहे. ड्रेनेज लाईन होणार आहे हे मागील तीन ते चार वर्षापासून आम्ही ऐकत आहोत. आहे ते ड्रेनेज दुरुस्त करण्या करायची यांची ऐपत नसून नवीन ड्रेनेज लाईन करू करणार आहे असं म्हणून लोकांना ताटकळत ठेवून सदर रस्ते जे खराब आहेत त्यात लोकांना किती त्रास होईल ह्यावर त्यांनी भर दिलेला आहे. लोकांना त्रास किती करावा ह्याची एक मर्यादा असते. म्हणून सदर नागरिकांना एक विनंती आहे, असे गुरमिष्ठ आणि लोकांना त्रास देणाऱ्या नगरसेवकांना घरी बसवावे आणि यांना धडा शिकवावा, एक मनापासून एक विनंती आहे.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयाची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.